फुल रे. हा म्हणा.
5050 रुपये, 5050 रुपये, 5100 रुपये, 5100 रुपये.
5100 रुपये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस पांढऱ्या कांद्याची मागणी वाढलेली आहे आणि काल जो पांढऱ्या कांद्याला बाजारभाव होता तो 6000 वरती गेलेला आहे आणि पांढऱ्या कांद्याला भरपूर भाव भेटत आहे आणि जे पांढऱ्या कांद्यासाठी आपल्या सोलापूर मार्केट पण प्रसिद्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये पांढऱ्या कांद्याचा लिलाव काल कशा पद्धतीने बाजारभाव होता तो दाखवलेला आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपले आडत दुकान माशाळकर यांचा काल झालेला लिलाव आपण पाहणार आहे आणि त्यांच्याकडे काल चांगलाच बाजारभाव होता, तर ते व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
मारे मारे.
5050, 5050.
होल्ड रे, होल्ड रे, होल्ड रे.
50.
होल्ड रे.
5050, 5050, 5050. हाँ, 5050 रुपये, 5050 रुपये.
ओ मुजो, ओ मुजो, फुल रे. हा म्हणा.
5050 रुपये, 5050 रुपये, 5100 रुपये, 5100 रुपये.
5100 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल नवीन पांढराची कांद्याची गाड्याची आवक आहे ती फक्त 10 गाड्याची आवक होती. या आवकमुळे कांदा बाजारभावावर चांगलाच परिणाम झालेला दिसून येतोय आणि काल बाजारभाव चांगलाच भेटलेला आहे. जे काल पांढरा सुपरगोळा कांदा होता तो 58 ते 61 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि मीडियम पांढरा कांदा 45 ते 5100 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि गोल्टी कांदा 3500 ते 4000 रुपयापर्यंत काल पांढऱ्या कांद्याला बाजारभाव होता. तर शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कांद्यासाठी तुम्ही आडत व्यापारी पाहत असेल तर माशाळकर यांचा नंबर आहे, तर तुम्ही त्यांच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.